म्हणजे आज जर बघितलं सर तर सेटिंग भरपूर आहे. म्हणजे हे फक्त झाले मात SCT वैदिकमुळे, बरोबर आहे.
SCT वैदिक मुळे. हां,
तर नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अं, स्वप्नील आनंदराव अंबासे, राहणार वडगाव, तालुका माण, जिल्हा सातारा.
चालेल. हा तुमचा टोमॅटोचा प्लॉट आहे, बरोबर?
हा, बरोबर.
किती क्षेत्र आहे?
हे साधारण सत्तावीस अठ्ठावीस गुंठे क्षेत्र आहे.
सत्तावीस अठ्ठावीस गुंठ क्षेत्र आहे.
हम्म.
तर मला सांगा की किती रोपं बसले त्यात आता?
अं, अडतीसशे ते चार हजार रुपये बसलेत.
चार हजार रोपं बसले, बरोबर.
हां.
तर ह्याला तुम्ही कसं खताचं व्यवस्थापन केलंय?
खताचं व्यवस्थापन आपण सगळं SCT वैदिकवरच केलेलं आहे.
बर
अं, पहिल्यांदा बेसल डोस भरताना आपण कृषी अमृत दहा बॅग घेतल्या होत्या आणि एस एस एम तीन तीन असं घेतलं होतं, मिरॅकल दोन घेतलं होतं आणि आर एन पी एच बाराशे ग्रॅम घेतलं होतं असं.
बर हम्म हम्म बर.
आणि त्याच्यासोबत आपण एक पाच लिटर सगळ्या बेसल डोलो डोसवरती एक पाच लिटर सॉईल फवारलं होतं.
ह्युमस गोल्ड
ह्युमस गोल्ड दोन बॅग टाकल्या होत्या.
दोन बॅग टाकले, बर बर.
हां, ह्युमस गोल्ड दोन बॅग दिल्या.
आणि मल्चिंग पेपर टाकून लागण
हां, मल्चिंग पेपर टाकून आपण लागण केलेली आहे.
लागण घे.
साधारण आपली लागवड आहे ती बारा जूनच्या दरम्यान केलेली लागवड आहे.
बारा जून.
हां, बारा जूनला.
आज किती दिवस झाले त्या प्लॉटला?
आज साधारण आठ ऑगस्ट म्हणजे साधारण एक पंचावन्न दिवस झालेत, पंचावन्न छप्पन दिवस झालेत.
पंचावन्न दिवस झालेत प्लॉटला.
हां
ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा बेसोडच भरला त्यानंतर तुम्हाला काही फरक काय काय जाणवला?
हां.
म्हणजे जेव्हा रोप लागला
आपला साधारण ज्यावेळेस लागवड केली आठ दिवस प्लॉट स्टॉप होता.
हम्म
आपण पहिली आजवणी लागण केल्यानंतर तीन दिवसानं घेतली.
काय केली?
मायक्रोरायझा प्लेन घेतला होता आपला, मायक्रो चार्जर, आणि त्याच्यानंतर सॉईल एक दिलं एक आठ दिवसांनी.
हा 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 बर
आठ दिवसातून इतकी ग्रोथ चालू झाली फास्ट, ते प्लॉट आत्तापर्यंत ह्या लेवलला येऊन पोहोचलेला आहे.
बर बरं. मला सांगा, आतापर्यंत ह्या प्लॉटला सॉईल किती गेला असेल?
सॉईल साधारण एक पंधरा वीस लिटरच्या आसपास सॉईल गेलेला आहे.
बर,
आपण साधारण पाण्याला एक तीन लिटर चार लिटर सॉईल देतो याला.
देतोय. आणि बेसोडस वर पण तुम्ही दिलेलं.
हां दिले.
सेटिंग बघू शकतो का? बघा, पूर्ण बंचेस मध्ये सेटिंग आहे, बरोबर का?
हां,
बघा, पूर्ण बंचेस मध्ये आहे का? आणि जर आता बघा, ही जर बघितलं शेंड्याचं तर ह्याला सुद्धा सेटिंग झालं आहे फुलकळ.
चालूच आहे. आता ही आपल्या चार बांधण्या झाल्यात, साधारण पन्नास किलो सुतई गेलेली आहे आपली.
बर, पन्नास किलो सुद्धा गेले.
हा, चौथ्या बांधणीला
म्हणजे प्लॉटला असं जर बघितलं तर सेटिंग जबरदस्त झाले.
फुल सेटिंग लोड आहे.
पण तुम्ही पहिल्यांदाच प्लॉट केलाय, बरोबर?
हा, पहिल्यांदाच प्लॉट केलाय.
तर काय वाटतंय तुम्हाला?
असं तरकारी क्षेत्रात आता आमचं गाव पहिल्यांदाच मध्ये उतरते.
बर
आम्ही पण थोडंसं आता पहिल्यांदाच करतोय. टोमॅटो असेल का म्हणजे भाजीपाला जी पिकं आहेत ते पहिल्यांदाच करतोय, पण चांगलं वाटतंय.
बर
प्लॉट एक नंबर बसलाय. अं, शिलाजीत एकदा दिले.
एकदा दिले.
हा, एकदा दिले ड्रिपनं.
काय काय दिलं?
एल एस क्यू दिलेला आहे आपण शिलाजीतमध्ये, डीप सेटिंग आणि क्वालिटी.
एल एस क्यू दिलं. काय बदल जाणवतो L S Q?
L S Q न फुटवा इतका जोरात झाला की प्लॉट चार दिवस जिथं म्हणजे ग्रोथ वाटत होती स्लो झाली, तिथं डबलच झाली.
बर. हम्म. डबलच झाली.
हा, आणि तुम्ही बघ- बघत असाल चार बांधण्या करून सुद्धा आता प्लॉट खाली पडायला लागला.
खाली शेंडा पण चालू आहे. हा, म्हणजे सर्व ग्रोथ चालू आहे.
हा, शेंडा चालू आहे, सेटिंग चालू आहे, सगळीकडे ग्रोथ चालू आहे.
मला सांगा, आज पंचावन्न दिवस झाले, आज पंचावन्न दिवसापर्यंत किती खर्च आला तुम्हाला खर्च?
अं, एक वीस पंचवीस हजाराच्या आसपास खर्च केला असेल.
काय कसं वळाला तुम्ही एस सी टी वैदिककडं?
आता दोन हजार आपण वीस एकवीस साली अं, पहिल्यांदाच कलिंगड केलं आपल्या टेक्नॉलॉजीवरती.
बर. बर.
तर कलिंगड अं, आपल्या पंचक्रोशीत अं, इथं विचारू शकता तुम्ही अजून पण, कलिंगडाची साईज सहा सात किलो आणि टेस्ट जर खाल्ली, मी त्यावेळेस खाल्लेलं कलिंगड अजून मला तसं भेटलं नाही खायला.
बर.
<clears throat> म्हणजे अशी क्वालिटी आली त्याची.
क्वालिटी निघाली.
आतापर्यंत आपल्या फक्त तीन फवारण्या झाल्यात, ते पण डिसीज आणि प्लांटच्या.
बर. बर.
अशा फक्त दोन तीन फवारण्या आलटून पालटून नाही, काय अडचणच नाही.
म्हणजे रोगाचं तुम्हाला
तुम्ही बघू शकता प्लॉटमध्ये फिरून, काय अडचण नाही.
बर.
जर नसल पोषणावर खर्च जर केला तर तुमचा फवारणीवरती शंभर टक्के खर्च कमी होणार आहे.
हम्म. कमी होणार. बघू शकता आता एस एस एम टाकलेला आहे तुम्ही, बरोबर?
ठीक आहे, बेसल डोस बघा असा.
हो का, हो का, एकदम गुच्छ झालाय सगळा आहे का, मुळ्याने पकडलाय का एस एस एम आहे का, पूर्ण एकदम व्हाईट गुच्छ झालाय. माती तर एकदम भुसभुशीत झाली, बरोबर?
हो सर, हे तर काहीच नाही, आता जास्त थोडं वरच्या साईड
हे माडरा नाही. हो का, हो का, बघा मायक्रोराजा बघा किती जबरदस्त तयार झालाय. तर काय सांगताल तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही?
भागातील शेतकऱ्यांनी आपल्या पंचकृषीत इथंच प्लॉट आहे माण तालुक्यात वडगावमध्ये, येऊन बघू शकता, बघायला काय अडचण नाही. आणि प्लॉट अजून पण मला वाटतंय प्लॉट तारला चिटकल प्लॉट.
किती हाईट आहे तार? साडेपाच फूट आहे तार आहे.
साडेपाच फुटाच्या आसपास. आतापर्यंत पंचावन्न दिवसात सहा वेळा पाणी सोडले.
सहा वळा.
हा,
म्हणजे राम सर जी सांगतात की एस सी टी वापर तर पन्नास टक्के पाणी कमी लागतं
कमी पाहिजे. आणि पाण्याचं नियोजनात काय काय शेतकरी प्लॉट बरेच गेलेत.
गेले, म्हणजे पाणी भरमसाठ.
हा, पाच तास सोडणे, सहा तास सोडणे किंवा रात्र सोडणे, प्लॉट येत नाहीत, मुळी चकअप होती आणि प्लॉट जाणार त्यांचे.
बर. तुमची त्या बाजूला मेथी पण होती, बरोबर?
हो, मेथी पण होती.
तर त्याचा काय अनुभव सांगा थोडा.
मेथीला आपण एस एस एम आणि हे टाकलं होतं, कृषी अमृत टाकलं होतं.
बर बर.
तर आपली मेथी एकवीस दिवसात निघून गेली, निघून गेली.
एकवीस दिवसात निघून गेली. अशी किती दिवसात निघते?
अशी आता काय मी पण थोडासा मेथीचा पहिल्यांदाच अनुभव आहे.
बर.
ह्या दिवसात उन्हाळ्यात केली ती त्यावेळेस माझी पस्तीस दिवस लागले होते.
पस्तीस दिवस.
हा, आपला पहिला तोडा होईल एक चार पाच दिवसात.
बर
जे पहिलं सेटिंग पडलेलं आहे ते ह्या साईजचं झालेलं आहे.
बर. साईज चाललाय.
हा,
आता काय दर आहे सर चालू?
आता मला वाटतंय अकराशे बाराशे रुपये कॅरेट चालू आहे.
बर, म्हणजे हजार अकराशे रुपये दर चालू कॅरेट चालू आहे, बरोबर आहे?
हा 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 आपल्याला दरासाठी नाही, तुम्ही जी पीक करणार आहे त्याला जीव लावून काम करायचं.
बर बर. जीव लावून काम करायचं, बरोबर आहे.
हा, <clears throat> त्याला तुम्ही घालणार आहे म्हणजे त्याच्याकडून अपेक्षा धरून घालायचं नाही, अपेक्षा धरायची पण तुम्ही माल काढण्याची तुमची तयारी ठेवायची, त्याला पोषण देऊन.
हम्म. म्हणजे जर पोषण देऊन, पोषण दिल्यामुळे क्वांटिटी
हा, वाढणारच आहे तुमची दर असो पडू, तुम्ही कुठंतरी चढ उतारात गावणार आहे थोडंफार.
आणि क्वालिटी गावणार आहे.
हा हा, क्वालिटी पाहिजे मालाची आणि तुमचा माल पण क्वांटिटीत निघाला पाहिजे.
मग तुमची क्वालिटी पाहिजे फक्त, क्वांटिटी निघाला पाहिजे.
शेतकऱ्याच्या हातात एकच आहे आता, दराचं नाही, तुम्ही माल फक्त क्वांटिटीत काढू शकता.
काय दरात नाही. म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी
हा, दोन्ही काम करू शकता तुम्ही.
करू शकता.
हा,
आणि हे फक्त कुठल्या गोष्टीमुळे शक्य होऊ शकतं?
SCT वैदिकमुळे
SCT वैदिकमुळे फक्त शक्य होऊ शकतं.
शक्य होऊ शकतं. हा,
बरोबर आहे. म्हणजे खूप छान अनुभव आलाय तुम्हाला.
हो, मस्त अनुभव आहे माझा SCT वैदिकमध्ये, चार पाच वर्षाचा अनुभव आहे, चांगला आहे.
क- बर.
फक्त शेतकऱ्यांनी थोडंसं वापरून कुठंतरी असं हे करण्यापेक्षा एक प्लॉट पूर्ण ताकदीनं पूर्ण खर्चानं करून बघा, रिझल्ट शंभर टक्के आहे.
हम्म. म्हणजे शंभर रिझल्ट शंभर टक्के आहे.
हा, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.